हे काही ते करत असताना आणि रीतसर ते लोक जे पण ग्रामपंचायतचा कर आहे ती बाजार पावती फाडतात आणि हे कायदेशीर असताना बाकीची लोक त्यांना त्रास द्यायचं काम करत आहेत. ह्या ज्या आदिवासी महिला आहेत त्यांना इथे बसू न देण्यासाठी ते कुत्रा अंगावर सोडतात. अतिशय वाईट आणि दुर्दैवी गोष्ट आहे. आम्ही तुमच्याकडे भीक मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय. प्रशासनाने इथल्या ग्रामपंचायत असेल, पोलीस प्रशासन असेल, ह्या इथे बसल्यानंतर कुठल्याही प्रकारची ट्रॅफिकला अडचण नाही आहे. त्या रस्त्याच्या बाजूला बसलेल्या आहेत. एवढं सहकार्य ग्रामपंचायतीने पण करावं, वाहतूक व्यवस्थेने पण करावं, हे आम्हाला आमची त्यांना मागणी आहे. अन्यथा जर तुम्ही जास्तच काही करत असाल तर आम्हाला हे आमच्या लोकशाहीच्या जे काही मोर्चा आंदोलन असतील, बाकीच्या गोष्टी असतील, त्या आम्ही करणार निश्चितच. ह्याच्या पुढे जर कोणीही इथल्या महिलांना हात लावला तर आदिवासी एकता परिषद आणि आपली बिरसा संघटित श्रमिक संघ एकता आहे ती चूप बसणार नाही, त्याला अरेला कार्य करून उत्तर देणार. जोहार. आज आपण पालघर सॉरी बोईसरमध्ये आहोत आणि आज जो इथे आपण एकत्र आलो त्याचं मागचं कारण म्हणजे हे जे असंघटित स्वरूपामध्ये काम करणारे लोक आहेत, सरकारची जबाबदारी आहे लोकांना रोजगार दिला पाहिजे, पण हे स्वयंरोजगाराने आपला रोजगार करत आहे. पहाटे चार वाजेपासून उठून भाजीपाला एकत्र करायचा आणि इथे आणून विकायचा, हे काय परमनंट दुकानवाले नाहीत. सीझन पुरते काय मिळतं त्याच्यामध्ये आपलं घराचा रोजगार चालतो. आजीने सांगितलं की थोडंफार आम्ही भात शेती लागवड करतो, बाकी आमच्याकडे जगण्यासारखं साधन नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये हे काही ते करत असताना आणि रीतसर ते लोक जे पण ग्रामपंचायतचा कर आहे ती बाजार पावती फाडतात आणि हे कायदेशीर असताना बाकीची लोक त्यांना त्रास द्यायचं काम करत आहेत. आताच ऐकले की समोरचं जे घर आहे तर ह्या ज्या आदिवासी महिला आहेत त्यांना इथे बसू न देण्यासाठी ते कुत्रा अंगावर सोडतात. अतिशय वाईट आणि दुर्दैवी गोष्ट आहे की एखाद्या माणसाचा रिस्पेक्ट करत नाही आणि त्याला हाडतूड सारखं करून कुत्रा अंगावर सोडणं हे अतिशय गंभीर बाब आहे. ते काय तुमच्या घरात बसलेले नाहीत, ते रस्त्यावरती कुठेतरी आपला रोजगारासाठी पोटा पाण्यासाठी फिरतायत. त्यांचं घोषणा आहे, आम्ही तुमच्याकडे भीक मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय आणि हा त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून प्रशासनाने इथल्या ग्रामपंचायत असेल, पोलीस प्रशासन असेल, ह्या इथे बसल्यानंतर कुठल्याही प्रकारची ट्रॅफिकला अडचण नाही आहे. त्या रस्त्याच्या बाजूला बसलेल्या आहेत. एवढं सहकार्य ग्रामपंचायतीने पण करावं, वाहतूक व्यवस्थेने पण करावं, हे आम्हाला आमची त्यांना मागणी आहे. अन्यथा जर तुम्ही जास्तच काही करत असाल तर आम्हाला हे आमच्या लोकशाहीच्या जे काही मोर्चा आंदोलन असतील, बाकीच्या गोष्टी असतील, त्या आम्ही करणार निश्चितच. आणि म्हणून आजच्या दिवशी आम्ही पंधरा ऑगस्ट आहे आणि आपण आज देशाचा स्वतंत्र दिवस साजरा करतोय आणि आम्हाला स्वतःचा स्वयंरोजगार करण्याचा पण अधिकार नसेल, मग सरकारने त्याच्याबद्दल विचार करावा. आम्ही तुमच्या भरोश्यावर आहोत आणि तुम्ही आमच्याकडून पावती फाडता आणि तुमची जबाबदारी आम्हाला मार्केट उपलब्ध करून द्या आणि म्हणून हे प्राथमिकता आहे. ह्याच्या पुढे जर कोणीही इथल्या महिलांना हात लावला तर आदिवासी एकता परिषद आणि आपली बिरसा संघटित श्रमिक संघ एकता आहे ती चूप बसणार नाही, त्याला अरेला कार्य करून उत्तर देणार, हे आम्ही आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहोत.
आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद, जिंदाबाद.